तळा पाटील अ वर्सेस जीवनज्योती क्रीडा मंडळ हालोली अ मैदान क्रमांक दोन वरती तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय तहाडे अ वर्सेस जीवनज्योती क्रीडा मंडळ हालोली अ मैदान क्रमांक दोन वर. तर मैदान क्रमांक एक वरती कुडे सातवीपाडा वर्सेस वसरे.
बाटली होती कडे ठेवली का? चालले ना लगेच.
ते त्याला सांग जरा म्हणजे कुठे मिटेल बडव्या.
एकदम जलवा तुला माहिती नाही.
काय?
पाय मारायला तर भेटेल ना वाटली काय भेटली.
व्हॉलीबॉल संघ गोवाडे संघाचा जर कोणी संघ प्रतिनिधी हजर असेल त्यांनी व्यासपीठाशी संपर्क करायचा आहे. तसेच लवरे संघाचा व्हॉलीबॉलसाठी कोणी संघ प्रतिनिधी उपस्थित असेल त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. तसेच कुकडे संघाचा देखील कोणी संघ प्रतिनिधी उपस्थित असेल त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
हॅलो, काय रे? हो, चालू झालं लवकर.
यानंतर होणारा सामना पुढे सातवीपाडा वर्सेस वसरे कबड्डी मुले.
माहीत नाही, ये तू लवकर.
दोन्ही संघांनी लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पुढे सातवीपाडा वर्सेस वसरे.
हो, चालू झालं. हो,
आत्ताच जो पहिला सामना झाला कबड्डी मुले हालोली ब वर्सेस नावजे ब, या सामन्यामध्ये नावजे ब हा संघ पंचवीस गुणांनी विजयी झालेला आहे.
लवरेला किराट. ये तू.
विजयी संघाचे अभिनंदन आणि हारलेल्या संघाचे कौतुक. पुढे सातवीपाडा आणि वसरे दोन्ही संघांनी लगेचच मैदान क्रमांक एक ताबा घ्यायचा आहे.
त्यांची आहेत ना बॉडी असते कसं असेल ती बॉडी मस्त आहे त्याची, बघ फिट आहे ना.
मग हे बनवला पण लवड्यानं तर लागत.
हा.
ते मागे ना थोडा.
आहे उंच मस्त ना, केलं तो मस्त ते.
कबड्डीमुळे पुढे विरुद्ध वसरे. पुढे संघ हजर आहे.
का?
वसरे संघ प्रतिनिधी कोणी असेल तर येऊ.
हम्म. नाही, तो पण बरा खेळतो.
व्हॉलीबॉलसाठी सागावे संघ प्रतिनिधी कोण आहे का? मंडळाशी संपर्क साधायचा आहे. व्हॉलीबॉल निहे निहे संघ व्हॉलीबॉल कोणी प्रतिनिधी असेल तर संपर्क साधायचा आहे. गोवाडे संघ व्हॉलीबॉल कोणी प्रतिनिधी असेल तर संपर्क साधायचा आहे. सागावे संघ
मना केला मना केला
व्हॉलीबॉलसाठी गोवाडे वॉरियर्स, सागावे, निहे संघ, साई कृपा हळोली पाटीलपाडा,
म्हटलं तुम्ही हट करायचे ना, आम्हाला खेळायचं नाही हट घंटायला किती.
तांदुळवाडी, लालोंडे, बरामपूर, निहे संघ, पुढे संघ, सागावे अ, सागावे ब, पुढे, वसरे, किराट.
काट्यावर गेला तो. ना, काट्यावर गेला तो, उंच आहे ना.
व्हॉलीबॉलसाठी ज्या संघाने नोंदणी केलेली आहे त्या संघाने मंडळी संपर्क साधायचा आहे, अन्यथा बाद करण्यात येतील.
हा.
गोवाडे संघ व्हॉलीबॉल दोन मिनिटाच्या आत जर मंडळी संपर्क साधला नाही तर बाद करण्यात येईल.
हम्म, हम्म.
निहे संघ व्हॉलीबॉल खुला गट.
सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग शालेय क्रीडा स्पर्धा व खुला गट व्हॉलीबॉल स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीस.
इथे काय फार केले ना.
शालेय स्पर्धा कबड्डी मुले या
त्यांनी ते दिला नाही.
कबड्डीसाठी सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभागाकडून चषक स्वर्गीय सौ विद्या विनोद अधिकारी स्मरणार्थ श्री विनोद दत्तात्रय अधिकारी नागझरी यांच्याकडून रोख दोन हजार रुपये, स्वर्गीय श्री महेंद्र रत्नाकर अधिकारी स्मरणार्थ श्री रुपेश रत्नाकर अधिकारी नागझरी यांच्याकडून रोख पाचशे रुपये.
तो
तसेच कबड्डी मुले द्वितीय क्रमांकासाठी सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभागाकडून चषक स्वर्गीय सौ विद्या विनोद अधिकारी स्मरणार्थ श्री विनोद दत्तात्रय अधिकारी नागझरी यांच्याकडून रोख एक हजार रुपये, स्वर्गीय श्री महेंद्र रत्नाकर अधिकारी स्मरणार्थ श्री रुपेश रत्नाकर अधिकारी साहेब यांच्याकडून रोख तीनशे रुपये. कबड्डी मुले आदर्श संघ सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग याकडून चषक स्वर्गीय सौ विद्या विनोद अधिकारी स्मरणार्थ श्री विनोद दत्तात्रय अधिकारी नागझरी याकडून रोख पाचशे रुपये, स्वर्गीय श्री महेंद्र रत्नाकर अधिकारी स्मरणार्थ श्री रुपेश रत्नाकर अधिकारी नागझरी याकडून रोख दोनशे रुपये.
कुठली मोगाड्याला ध्रुव कसा केला? हम्म ते वाटत जोरान केलं प्रथा ना.
सुट्टी घेतलीस काय?
पप्पांना ते दम दाखवतो त्यांचे.
काय येणार होतीस तर होती लगेच सुट्टी घ्या.
तरी तुझ्या मध्ये मध्ये
आयटम येणार असेल तर लगेच सुट्टी घेतलीस.
ते राग काय होणार आहे?
हे घे.
हे काय ते काही इकडचं दिसत नाही का? ये ना रे इकडे.
हे ना.
व्हॉलीबॉलसाठी शिवशक्ती लवरे, शिवशक्ती लवरे व्हॉलीबॉल संघनायकाने मंडळाशी संपर्क साधायचा आहे.
दुसरे होते कुठे पैसे नाही घेतले ना फ्री झाला बघा ना काय
दोन मिनिटाच्या आत लवरे संघाचा प्रतिनिधी कोणी हजर न झाल्यास व्हॉलीबॉल बाद करण्यात येईल.
असा धरत जाणार का ते घाबरतील ना रे.
प्रकाश शेलार वसरे, हॅलो, प्रकाश शेलार वसरे यांनी मंडळाशी संपर्क साधायचा आहे.
तांदुळवाडी गटाचे गटाचे माजी गटचिटणीस श्री प्रकाश शेलार आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचे. श्री प्रकाश शेलार वसरे आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचे. तांदुळवाडी गटाचे माजी गटचिटणीस श्री प्रकाश शेलार येथे वसरे येथे उपस्थित आहेत. मी धीरज नाईक आपणास विनंती करतोय आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय.
हेल्टच मारील तर होईल काहीतरी.
चालू आहे आपला.
यो पाय.
तीन वेळा धरलाय. वाटलं काय वाटलं आता खो खोचा मॅच पण दहावीपर्यंतच होती. तिकडे चावडाचा मध्ये लागलाय.
तुला
दहावीला आहे तो दुसरा कॉलेजला आहे तो, कॉलेजला आहे. हा
माझ्यासोबतचा आहे तो. गेल्या वेळेस होता.
श्री योगेश शर्मा सतवी हलोली यांच्याकडून
एक वर्ष लवकर टाकलाय का?
हा.
एक वर्ष लवकर टाकलाय का?
बाराशे रुपये. मुले व मुली उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई व अष्टपैलू खेळाडू प्रत्येकी दोनशे रुपये. श्री विनोद मोहन डोंगरे यांच्याकडून दोनशे रुपये. श्री सागर गंगाधर पाटील यांच्याकडून पाचशे रुपये. स्वर्गीय उमाकांत नरेश चोगले स्मरणार्थ श्री महेंद्र केशव चोगले नावजे यांच्याकडून पाचशे रुपये. स्वर्गीय कुमार मयुरेश रमाकांत चोगले नावजे स्मरणार्थ श्री महेंद्र केशव चोगले नावजे यांच्याकडून पाचशे रुपये. स्वर्गीय छाया बबन पाटील स्मरणार्थ श्री तुषार बबन पाटील चहाडे यांच्याकडून पाचशे रुपये. श्री रामचंद्र परशुराम सातवी पुणे यांच्याकडून व्हॉलीबॉल प्रथम क्रमांकासाठी तीनशे रुपये, व्हॉलीबॉल द्वितीय क्रमांकासाठी दोनशे रुपये. आजी आजोबा स्मरणार्थ श्री रोहित जगदीश पाटील तांदुळवाडी याचकडून एक हजार रुपये. स्वर्गीय सुदाम काळू शेलार वसरे स्मरणार्थ श्री प्रकाश सुदाम शेलार यांच्याकडून पाचशे रुपये. सर्व दात्यांचे सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभागाकडून मनपूर्वक धन्यवाद.
त्यांची लीड आहे त्यांची.
त्यांना
चारशे लीड आहे त्यांची.
मार ना लात.
श्री रोशन साईनाथ सातवी यांच्याकडून एक हजार रुपये पारितोषिकासाठी. व्हॉलीबॉल स्पर्धेतला पहिला सामना श्री गणेश कुडे आणि बऱ्हाणपूर या दोन संघांदरम्यान होणार आहे. दोन्ही संघांना विनंती असेल, श्री गणेश कुडे व बऱ्हाणपूर आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपण लगेचच व्हॉलीबॉलचा प्रथम सामना सुरू करत आहोत. मैदानामध्ये ज्या रस्त्यावर टू व्हीलर आहेत त्या कृपया बाजूला करायच्या आहेत. मेन रस्त्यावर ज्या गाड्या उभ्या आहेत त्या देखील बाजूला करायच्या आहेत. श्री विकास हरिश्चंद्र पाटील कुडे याचकडून पारितोषिकासाठी पाचशे रुपये आलेले आहेत.
खो खो मुले ग्रामीण विद्यालय नावजे आणि केव.
श्री संतोष बाळू डोंगरे हलोली आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचंय. श्री संतोष बाळू डोंगरे. श्री मार्शल वसंत सातवी आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचे. हलोली गावचे सुपुत्र श्री संतोष बाळू डोंगरे ते उपस्थित आहेत. मी जतीन दिलीप भोईर यांना विनंती करतोय आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत करायचं आहे.
खो खोचा पुढील सन्माननीय अध्यक्ष श्री मार्शल वसंत साठे येथे उपस्थित आहेत.
जाणार पण मी तिकडं तर.
मी मंडळाचे अध्यक्ष श्री अच्युत धर्मा सचिव आपणास विनंती करतोय, आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन यशस्वी स्वागत करायचं आहे.
काय?
तदनंतर पुढे गावचे पोलीस पाटील श्री तुषार तुकाराम सत्वे येथे उपस्थित आहेत. मी सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळाचे उपाध्यक्ष श्री महेश पाटील आपणास विनंती करतोय, आपण कुडेगावचे पोलीस पाटील श्री तुषार तुकाराम सत्वे यांचं यशोचित असं स्वागत करायचं आहे.
हॉलीबॉलचा सामना श्री गणेश खुडे संघाने त्वरित ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. बलानपूर संघ उपस्थित आहे.
हालोली गावचे सुपुत्र श्री सचिन काशीनाथ पाटील येथे उपस्थित आहेत. मी युवक मंडळाचे सरचिटणीस परेश बाबुराव भावने आपणास विनंती करतोय, आपण श्री सचिन काशीनाथ पाटील यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय श्री कल्पेश मोहन पवार येथे उपस्थित आहेत.